महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सामील असलेले पुरोगामी पक्ष यांच्या वतीनं बदलापूर, कलकत्ता, संपूर्ण देशामधल्या महिलांच्या अत्याचाराविरुद्ध 24 तारखेला महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आली होती. परंतु हायकोर्टाने निर्णय दिल्यामुळं बंद करता येत नाही, बंद बेकायदेशीर म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळं मुंबईतल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्याचा बंद परत घेतलेला आहे. म्हणून सोलापूरच्या जनतेला मी आव्हान करत आहे, श्रमिकांना आव्हान करत आहे, उद्या बंदमध्ये सहभागी न होता शांततेने तुमचे व्यवहार सुरळीत ठेवा. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत प्रमुख कार्यकर्ते पूनम गेटवर जमतील आणि तोंडाला काळ्या पट्ट्या लावून सरकारचा निषेध करतील. भविष्य काळामध्ये या महिलेचा सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. त्याला कशा पद्धतीनं संरक्षण द्यायचं याचा विचार नजीकच्या काळामध्ये आपल्याला करावं लागेल. देशाचे सन्माननीय पंतप्रधान बेटी बचाओ बेटी पढाओ अशी घोषणा देतात, परंतु दुर्दैवाने 3.5 वर्षाची मुलगी वासनेला बळी पडली. असे एक नाही, दोन नाही, गेल्या 5 वर्षामध्ये 20,000 अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे.